फुलंब्री नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असून प्रचार जोरात सुरू आहे. आज फुलंब्री शहरातील जनतेला संबोधित करण्यासाठी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे फुलंब्रीत दाखल झाले होते. यावेळी त्यांनी फुलंब्रीच्या विकासाची खरी चावी जनतेच्या हातात आहे असं ठामपणे सांगितलं आहे.
या प्रचार सभेला माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, आमदार संजय केणेकर, आमदार अनुराधा चव्हाण, जिल्हाध्यक्ष संजय खबायते यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधाकिशन बापू पठाडे, संचालक श्रीराम बाबासाहेब शेळके, आनंदा ढोके, सर्जेराव मेटे, शिवाजी पाथरीकर, जितेंद्र जयस्वाल, नितीन देशमुख, गोपाल वाघ, हकीम पहलवान, इलियस शहा, ऐश्वर्या गाडेकर, सविता फुके यांचीही प्रमुख उपस्थिती होती. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे तसेच सुहास शिरसाट यांनी आपले मनोगत व्यक्त केले. फुलंब्रीच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्यात येईल, तसेच मूलभूत सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते व नागरिक सोयी सुविधांवर भर दिला जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या सभेमुळे फुलंब्रीतील राजकीय वातावरण तापलं असून आता अंतिम निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
विकासाचा आराखडा तयार होईल. या विकासाच्या आराखड्याला अनुराधाताई चव्हाणजी, आपण सुहास शिरसाट दोघंही आणि त्याच्यासोबत मला माननीय मुख्यमंत्र्यांनी आज पाठवलं. फुलंब्रीमध्ये मला सूचना दिली की तुम्ही जाऊन या आणि फुलंब्रीकरांना शब्द द्या की सुहास शिरसाट आणि अनुराधाताई चव्हाण विकसित फुलंब्री करता जो जो योजना तयार करेल त्या योजनेला जेवढा पैसा लागेल तेवढा निधी लागेल, तो देण्याची जबाबदारी आपल्या महाराष्ट्र सरकारची आहे, आपल्या सरकारची आहे, देवेंद्र फडणवीस सरकारची आहे. आणि त्याच्याकरता मला देवेंद्रजींनी आपल्याकरता आपली विनंती, आपली सूचना घेऊन या ठिकाणी पाठवला आहे. माननीय नितीन गडकरीजींनी परवा सांगितलं, आपल्या नगरपालिकामध्ये जे जे रस्ते विकास आराखडे तयार होतील त्या रस्ते विकास आराखड्याकरता जेवढा पैसा फुलंब्रीला लागेल, जेवढा नगरपालिकेमध्ये लागेल, केंद्राच्या योजनेतही आपलं सरकार फुलंब्रीला मदत करणार आहे, फुलंब्रीच्या रस्ते विकास योजनेला मदत करणार आहे. याकरता नितीन गडकरीजींनी मला या ठिकाणी तुम्हाला विनंती करायला सांगितली आहे. या ठिकाणी रावसाहेबांनी विनंती केली आहे. बंधू भगिनींनो, मला तुमचे आभार मानायचे आहे फुलंब्रीच्या जनतेचे की अनुराधाताई चव्हाण जेव्हा निवडणुकीमध्ये उभ्या होत्या, फुलंब्रीकरांनी अनुराधाताई चव्हाण सारखे अत्यंत इमानदार सज्जन आमच्या महिला आमदार ज्या महाराष्ट्र विधिमंडळामध्ये निवडून आल्यापासून या फुलंब्रीच्या विधानसभेच्या विकासाकरता प्रचंड ताकदीने आमच्या विधानमंडळात काम करतात आहे, असे आमच्या आमदार अनुराधाताई चव्हाण यांना निवडून दिलं, त्याबद्दल तुम्हाला तुमचे आभार मानण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे.
निवडणूक, विधानसभेची निवडणूक ही राज्याच्या आणि देशाच्या हिताची असते.
पण नगरपालिकेची निवडणूक ही आपल्या गावाच्या हिताची असते आणि त्यामुळं मतदारांनी या निवडणुकीत मतदान करताना आपलं गाव डोळ्यापुढं आणलं पाहिजे आणि कोण आपल्या गावाचा विकास करू शकतो याचा विचार केला पाहिजे. कारण दोन्ही उमेदवार आपल्याच गावातले, दोन्ही उमेदवार आपल्याला माहिती आहे, दोघांनी मागच्या काळामध्ये पदं भूषवलेले आहेत आणि त्यामुळं तो उमेदवार आणि हा उमेदवार जर आपण डोळ्यापुढे उभे केले तर कोणत्या उमेदवाराला आपण मतदान करावं मला असं वाटतं आपल्याला सांगायची गरज नाही आहे. एक गोष्ट आठवा की 2014ला या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं, नरेंद्र मोदी या देशाचे प्रधानमंत्री झाले. इथं सारे शेतकरी बसेले, गावकरी बसेले. आपण जर विचार केला की 2014 साली किंवा त्याच्या अगोदर आपल्या गावात काय नागरी सुविधा उपलब्ध होत्या, आपल्या शेतीसाठी कोणत्या सरकारनं काय केलं होतं, आपल्या वैयक्तिक जीवनात कोणत्या सरकारची मदत झाल्यामुळं आपलं जीवन सुकर चाललं, याचा विचार जर आपण केला तर आपल्या लक्षात येईल की जेवढ्या योजना 2014 नंतर आपल्या हिताच्या आपल्या देशात आणि आपल्या राज्यात झाल्या तेवढ्या 75 वर्षात कधीही गरिबासाठी योजना राबवल्या गेल्या नाही. आता सुहास शिरसाट आपल्या भाषणात बोलत होते की आम्हाला विरोधक विचारतात की तुम्ही काय केलं. खरं तर अशा प्रकारचा एक कलगीतुऱ्यासारखा सामना होऊन गेला पाहिजे, असं स्टेज मांडलं पाहिजे फुलंब्रीकरांना आणि त्यांनाही बोलवलं पाहिजे ना आम्हालाही बोलवलं पाहिजे. ज्याच्या काळात कमी योजना आल्या असतील त्यांना कान धरून 5 फूट भाषा मारल्या पाहिजे तुमच्या पुढं. असं अनेक वेळेस आम्ही चॅलेंज केलं, पण आमचं चॅलेंज कोणी स्वीकारायला तयार नाही. आम्ही हे चॅलेंज लोकसभेत बी केलं, हे चॅलेंज विधानसभेत बी केलं आणि आता नगरपालिकेमध्ये सुद्धा करतो. अजून 2 दिवस उरलेत. मला असं वाटतं की ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. जरा डोळ्यापुढं आणा फुलंब्री. माझा पण लहानपणापासून रस्ता आज संभाजीनगरला जाणारा. मी जर का भोकरदनहून संभाजीनगरला जायला निघालो रे लग्न सराच्या टायमात तर 2.5 तास मला लागायचे लग्न सराच्या टायमात, रस्ता येऊ शकत होता. आज या मराठवाड्यामध्ये चारी बाजूना सिमेंटच्या रस्त्यांना जोडलेला कोणता तालुका असेल तर तो फक्त फुलंब्री तालुका. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या.
उभी राहिली. विरोधक ज्या नगरपंचायतीच्या इमारतीमध्ये जाऊन त्या खुर्चीवर बसण्याचं त्यांचं स्वप्न आहे, याआधी ते मार्केट कमिटीवर अशाच ठिकाणी बसले होते आणि त्या ठिकाणी काम करत असताना त्यांनी कशा पद्धतीनं काम केलं हे आपण सर्वांनी बघितलं. मार्केट कमिटीच्या बाबतीमध्ये शिवाजी महाराज पाथरीकरांनी त्या ठिकाणी सांगितलं, आमच्या सभापतींनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं. जिल्हा परिषदेचं कार्यालय करत असताना एक त्या ठिकाणी वास्तू उभारल्या गेली, असं वाटलं होतं आपल्या सगळ्यांसाठी आहे, परंतु त्या ठिकाणी काय होतं हे आपण सगळ्यांनी बघितलं. कुत्रे सांभाळण्याचं काम त्या वास्तूमध्ये झालं. त्या मार्केट कमिटीमध्ये, जी मार्केट कमिटी ही शेतकऱ्यांसाठीची असते, तिथं जनावरच राहिली, पण ती शेतकऱ्याची नव्हे तर ती स्वतःची जनावरं त्या ठिकाणी ठेवली. दिवसभर चरायची आणि नंतर रात्रीचं शटरमध्ये ठेवायचं, हेही काम तुम्ही तुमच्या डोळ्यांनी त्या ठिकाणी बघितलं. खरं तर हे मला बोलायचं नाही, परंतु काही उल्लेख तर नक्कीच त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून जी इमारत या फुलंब्रीची उभी राहिली त्या इमारतीला अवैध इमारत ठरवण्यासाठी आज जो व्यक्ती त्यांच्यासोबत प्रचारामध्ये उतरलेला आहे, प्रचाराचं नेतृत्व करतोय, तोच कोर्टात गेला होता आणि ही स्मारकं सुद्धा या ठिकाणी अवैध त्या ठिकाणी उभी केली किंवा इमारत सुद्धा अवैध आहे, ही पाडण्यात यावी अशा पद्धतीची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली होती. हेही आपण सर्वांनी त्या ठिकाणी ओळखलं पाहिजे. खरं आज नेत्यांचं ऐकायचंय म्हणून मी जास्त बोलणार नाही, परंतु आवर्जून एक गोष्ट मला आठवते आणि ती गोष्ट आठवत असताना मला आपल्याला सांगावंसं वाटतं की तुम्ही कितीही काही केलं तरी मला 2005ची निवडणूक आठवते. 2005च्या निवडणुकीमध्ये काय घडलं होतं हे तुम्ही बघितलं. 8-8 लोक निवडून आले होते. थोडंसं दुर्लक्ष तुम्ही त्या ठिकाणी केलं होतं. एक अपक्ष निवडून आला होता. बंटी भाई तुम्ही पण होते तिथे समोर. आणि हे समोर असताना ज्यावेळेस मी सरपंच होऊ शकत नाही असं ज्यावेळेस तुम्हाला वाटलं तर का सुतूक टाकून बसला होता तुम्ही 13 दिवस? याचं प्रश्नाचं उत्तर मला तुम्हाला आज हवंय. मला हे उत्तर तुमच्याकडनं हवंय. का सुतूक पडलं होतं तुम्हाला? थोडंसं तुम्ही बाजूला गेला होता आणि ही परिस्थिती ज्यावेळेस निर्माण झाली तर त्यावेळेस तुम्हाला सुतूक पडलं होतं. सगळे देव पाण्यात ठेवून बसला होता तुम्ही. आणि ज्यावेळेस सरपंच झालो त्यावेळेस तुमचा आनंद गगनात मावेना असा झाला होता, हेही मी त्या ठिकाणी बघितलं.